Audio Jungle. Audio Jungle.
Karanjade येथे दोन गार्डनचे उद्घाटन करण्यात आले आहे. मागील अनेक वर्षांपासून करंजाडे येथील नागरिकांची मागणी होती की लहान मुलांना खेळण्यासाठी त्याचबरोबर वयोवृद्धांना आसपास गार्डन नाहीत अशी तक्रार होती. आता करंजाडेमध्ये नागरिकांची मागणी पूर्ण झाली आहे. करंजाडे येथील नागरिकांना पिण्याच्या पाण्याची मोठी समस्या उद्भवत होती. तो प्रश्न आता ऐंशी टक्के सोडवण्यात आला आहे असे सरपंचांनी सांगितले आहे. करंजाडेचे सरपंच मंगेश शेलार यांनी स्वतः उपस्थित राहून या दोन्ही गार्डनचं लोकार्पण केले आहे. यावेळी त्यांनी माध्यमांशी संवाद साधताना सांगितले की आम्ही या दोन्ही गार्डनची निगा राखण्याची म्हणजेच गार्डन स्वच्छ ठेवण्याचा प्रयत्न आमचा असेल. एवढेच नव्हे तर भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या नावाने सार्वजनिक वाचनालय आणि ज्येष्ठ नागरिक संघासाठी बसण्यासाठी जागा याचे लोकार्पण सोहळा उरण विधानसभा मतदारसंघाचे आमदार महेश बालदी यांच्या प्रमुख उपस्थितीत पार पडला.
साईजनी छोटे छोटे असले तरी टाटा पॉवरची जागा ग्रामपंचायत करंजाडे यांनी एकत्र करून एक चांगली जागा नागरिकांना बसण्या उठण्याची झाली. त्याच्याकरता याचं एक आगळं महत्त्व आहे. करंजाड्यामध्ये गार्डन नाही, गार्डन नाही ही अनेक वर्ष गेले तीन चार वर्ष आपण ऐकत होतो, पण आता आपण ते साडेतीन एकरचं गार्डन त्याचं काम सुरू आहे. मला आत्ताच सांगण्यात आलं की येत्या पाच महिन्यामध्ये ते पाच सहा महिन्यामध्ये पूर्ण होईल.
करंजाडे येथील नागरिकांची मागणी पूर्ण झाल्यानंतर त्यांनी सरपंचांचे आभार मानले आहेत. या कार्यक्रमाला आमदार विक्रांत बाळासाहेब पाटील उपस्थित होते.
आपल्या सगळ्यांसाठीच खरं तर एक आनंदाचा दिवस. आपल्या करंजाडे शहरामध्ये अनेक लोकोपयोगी उपक्रम आपण सातत्याने साकारतोय.
आणि त्याचाच एक भाग म्हणून हा प्रवास पुढे घेऊन जाताना आज दोन लोकउपयोगी गार्डन्सचं लोकार्पण या ठिकाणी झालेलं आहे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने या ठिकाणी उपस्थित आपले सन्माननीय आमदार महेशजी बालदी साहेब, सन्माननीय आपले सरपंच मंगेशजी शेलार, सगळ्यांचीच खरं तर नावं घेतली पाहिजे पण वेळेअभावी सर्वच आपले सहकारी ज्येष्ठ आणि श्रेष्ठ मान्यवर आणि या कार्यक्रमाच्या निमित्ताने उपस्थित आपले सगळेच कार्यकर्ता, नागरिक बंधू भगिनींनो, खरं तर करंजाडे शहराची ओळख ही या संपूर्ण क्षेत्रामध्ये झपाट्यानं वाढणारं शहर म्हणून आहे आणि त्यामुळे या शहराचं वाढतं नागरीकरण जर लक्षात घेतलं तर या शहराची जी काही मागणी आहे, नागरिकांची जी काही मागणी आहे ती पण फार मोठ्या प्रमाणावर आहे आणि त्यामुळे एक एक विषय सातत्याने जनहिताचे कसे असू शकतात, मला या जनतेच्या भल्यासाठी कसं चांगलं काम करता येईल, हा प्रयत्न नेहमीच आपले आमदार महेशजी बालदी यांच्या माध्यमातून होताना दिसतो. आणि म्हणून आज त्याच्यामध्ये एक पुढचं पाऊल आज आपण बघतोय की खरं तर ही जागा तशी बघितली तर उपयोगा लक्ष नसतं तर उपयोगात आली नसती. आणि येताना आदरणीय आमदार महोदयांनी सांगितलं की जर का ही जागा अशीच पडीक राहिली असती तर उद्या या ठिकाणी कुठले तरी स्टॉल्स, कुठले तरी अतिक्रमण अशा पद्धतीचं चित्र दिसलं असतं. म्हणजे एका बाजूला आपण शहर सुसज्ज करण्याची त्या ठिकाणी आशा मनात ठेवतो आणि दुसऱ्या प-, प-, बाजूला जर का असं अतिक्रमण होत असेल तर ते काही मनाला पटणारा विषय नसतो. आणि मग अशा वेळेला जर का ही जागा टाटा पॉवरच्या माध्यमातून या ठिकाणी काही उपक्रम केला गेला होता तर या जागेवरती नागरिकांसाठी उपयुक्त असं एखादं उद्यान करावं ही भावना त्या ठिकाणी समोर आली. मंगेश जे असतील, त्यांचे सगळे सहकारी असतील, यांनी या विषयात पाठपुरावा करून या विषयाला पुढे नेलं आणि आज आपण बघतोय की या सगळ्या दोनही गार्डनचं लोकार्पण होत आहे. मला वाटतं करंजाडे वासियांसाठी हा एक महत्त्वाचा आनंदाचा क्षण आहे, दिवस आहे. मी आपल्या सगळ्यांचं मनापासून अभिनंदन करतो.
या कार्यक्रमाला भाजपचे ज्येष्ठ कार्यकर्ते कर्णा शेलार, सरपंच मंगेश शेलार, उपसरपंच सागर आंग्रे, संदेश पाटील, ग्रामपंचायत सदस्य सुनील भोईर, तुषार नागे, कृष्णा पाटील, सत्यजित पाटील, विक्रम मोरे, मनोज घुगे, बंटी प्रबळकर, प्रदीप गावडे, निनाद मुंबईकर, सुषमा मयेकर, रश्मी गुप्ता, ज्योती तात्रे, सत्यजित पाटील, कृष्णा कातले यांच्यासह कार्यकर्ते आणि मान्यवर उपस्थित होते.
आज तुम्हाला सांगू इच्छितो, खूप आनंद होतो की खरोखर अ, करंजाडेकरांची भरपूर दिवसापासून स्वप्न होतं त्या करंजाडेमध्ये सुसज्ज असं गार्डन आहे. त्या अनुषंगाने आज दोन्ही मी बघितलं असेल, दोन्ही गार्डनचा उद्घाटन आज होत आहे. खरोखर जे आम्ही वचन दिलेलं, लोकांना शब्द दिलेला, भारतीय जनता पार्टी व ग्रामपंचायत शब्द दिलेला का आम्ही जेव्हा आपली ग्रामपंचायत येईल भाजपची तिथपासून आम्ही विकास कामं करू. तुम्ही आता बघितलं असेल करंजाडेमध्ये अठरा करोडची रोडही झालेली आहे, पाण्याचा एटी पर्सेंट पाण्याचा प्रॉब्लेमही सॉल्व्ह केलेला आहे. करंजाडे आम्ही संपूर्ण सी सी टी बसवले आणि गार्डनचा एक विषय होता, तो गार्डनही आज आम्ही तुम्ही बनवलेले आहेत. एक तीन एकरमध्ये मोठा गार्डन तेही सहा महिन्यामध्ये चालू होणार आहे. पण जे आम्ही शब्द दिलेले ते शब्द आज पाळलेले, त्याबद्दल मला सर्व आनंद होतो.
दोन्ही संयुक्ताने आम्ही गार्डन बनवले आहे. ह्याच्या पुढं जे गार्डनचं मेंटेनन्स असेल ते ग्रामपंचायततर्फे केलं जाईल. हा गार्डन वर्षानुवर्ष सुंदर राहील याची आम्ही ग्रामपंचायततर्फे काळजी घेऊ. आणि नक्कीच नागरिकांनी सर्वांनी माझे आभार मानले का सरपंच तुम्ही जो शब्द दिलेला तो आज पाळलेला आहे.
Bureau report Karanjade, Panvel Varta news.
आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक eight six five two four one four three four three.